शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवाजी, जय अहिल्या. तर आता आलो आहे आपण वली वैरण न्यायला. कसं सकाळ नेऊन टाकले म्हणजे आपलं दिवसभर दुसरं काहीतरी बघा येते. तर आलो वली वैरण आहे, घास आहे, मका काय नाही, घास घाला एका टायमिंगला. काय कराय, वैरण बदलून पाहिजे, पण वैरण बदलून नाही हो, गुराला पुरत नाही वैरण, पुरवठी पडत नाही. हे वय घास आहे आपला, पुढल्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवतो. हे घास आहे बघा, लावल्यापासून दीड ते दोन महिन्यात एवढा घास येतो. आणि पहिल्यांदा लावल्यावर अडीच तीन महिने जाते, नंतर तोडल्यानंतर मागणं फुटवा पाठीमागणं फुटवा दीड महिन्यात येतो बघा असा. हे आपलं एवढं दीड महिन्यात असा आला आहे बघा, बस दीड महिन्यात एवढा घास आलेला. ते पण पाणी आणि खात व्यवस्थित असेल तर हे दीड महिन्यात येते फोटो नंतर. आपला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाहीस, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघत चला. मेंढ्या सोडल्या बघा आत्ता, हे टायमिंग झालं, चार वाजले मेंढ्या सोडायला. सांगोला गेलतो जरा काम होतं, जरा खाजं गुराज आणायचं होतं, त्यामुळे सांगोला गेलतो. गाडीच काय आहे, मोटरसायकल चालवून ती जरा कोठरा काढायला होता काढला आणि यायला चार वाजले बघा. काय कराय, तुमच्या मेंढ्या कशा आहेत त्या कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे वय अशा मेंढ्या आहेत आपल्या.
बघा अशा इथे. आणि हे अशा एवढ्या किती आहे त्या दिसतंय का तुम्हाला? बघून कमेंट करा. आणि हे बघा, हे तांबडी मेंढी आणि त्याचा काळा बकरा आहे. बघा, ही तांबडी तांबडी मेंढी आणि ही काळा बकरा त्याचा. हे जन्म जन्मून एक आठवडाभर झाला असेल, कितीला बसला असेल. कोण मेंढके मंडळी बघत असतील तर सांगा, कमेंट करा. तर मग चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.